काय झालं बाबू, का मारतो का? आशा करते तुम्ही सगळे बाबू जा, काठी घेऊ मारू. नमस्कार, कसे आहात सगळे, मजेत ना बाबू? तर हॅलो, ह्याचा ऐका आधी बोल. ओके, आता मी बोलू. हॅलो, नमस्कार, कस <laughs> जे मी बोलते ना ते तो बोलायला बघतोय. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे, मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे टकाटक असाल. मी तेजू, तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. Tata, bye bye. तर असं असतं, मी काय बोलायला घेतलं ना की ह्याचं हे असं असतं, ह्याला पण बोलायचं असतं. आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर आता वाजलेले आहेत 7:15, संध्याकाळी व्हिडिओ आहे ना शूट करते. तर झालं असं, तुम्ही काही दिवस जर नोटीस करत असाल तर व्हिडिओ कंटिन्यू येत नाही आहेत, कारण खूप सारे प्रॉब्लेम, म्हणजे शरीर साथ देत नाही आहे असं झालं आहे. कारण करायचं तर असतं खूप सारं, पण काय माहिती तब्येत सारखी खराब होते अधूनमधून काय ना काय, म्हणजे एक गेलं की दुसरा प्रॉब्लेम, दुसरा गेलं की तिसरा प्रॉब्लेम, असं काही चालू झालेलं आहे. तर म्हटलं हां, तोंडात नको टाकू फक्त. तर एक गेलं की दुसरा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. तर हा असं करतोय, मला व्हिडिओज बनवून देत नाही. मी कालपासून प्रयत्न करते की व्हिडिओ बनवायचा, व्हिडिओ बनवायचा, पण हा जो कार्टून आहे ना मागे जो आहे तो मला व्हिडिओज बनवून देत नाही. पण आज विचार केला काहीही झालं तरी व्हिडिओ बनवूयाच.
No. Money.
काय आहे, काय आहे तुझी?
Money. Money.
तुझी नाही ती,
Pesa.
पैसे तोंडात नाही टाकायचे आपण, ठेव तिथे जाग्यावर. कोणाला आहे बोलतो? तर गेले काही दिवस ना तब्येत जरा खराब आहे, त्याच्यामुळे घरातलं वातावरण पण, म्हणजे कसं घरातली जी लेडीज असते ना तिची जर मी ना बेडरूममध्ये जाऊन बोलते तुमच्याशी, हा बोलून देणार नाही नाहीतर. ओके, तर थोडीशी ना तब्येत डाऊन होती, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवता आली नव्हती. पण कसं असतं, घरातली जी लेडीज आहे ना त्याची तब्येत जर खराब असेल ना तर पूर्ण घराचं वातावरण पूर्ण चेंज होऊन जातं. कारण असं थोडीशी चिडचिड होतं, म्हणजे थोडीशी चिडचिड होते, मूड स्विंग होतात, तर ह्याच गोष्टी चालू होत्या माझ्यासोबत पण. आणि त्याच्यामुळे विकीसुद्धा खूप म्हणजे डिस्टर्ब होते. म्हणजे रोज कामावर जाणार तो माणूस आणि घरी येणार नाही, घरी आल्यावर मग आपण इकडे तिकडे झोपलेले असतो, तब्येत खराब असते त्याच्यामुळे.
घरातलं जेवण रेडी नसतं. खूप वेळा असं म्हणजे व्हायचं की तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे प्रॉपर जो जेवण आहे ते पण मी करायला म्हणजे नव्हतंच, मला उभं राहायची सुद्धा ताकद नव्हती खरं तर. आणि असं त्यांचं पण असं काय नाही की तू करच म्हणून, मग आम्ही बाहेरून वगैरे आणतो खातो, पण कसं घरातलं जे म्हणजे प्रॉपर जे जेवण आहे ना ते त्यांना भेटत नव्हतं. खूप दिवस झाले अशा गोष्टी होत होत्या. हा इथे पण आला, जा ना.
तर बबडू काय आमचा व्हिडिओ बनवून देत नव्हता, म्हटलं व्हॉइस ओव्हर करूया आपण. तर आता दिवाबत्ती करून घेते अगोदर आणि त्याच्यानंतर जेवणाला लागते, कारण संध्याकाळी आहे ना दिवाबत्ती केली की जरा घर प्रसन्न वाटतं, घरातली जी काही निगेटिव्हिटी असते ती पण निघून जाते. तर म्हटलं सगळ्यात आधी दिवाबत्ती करूया आणि त्याच्यानंतर आपल्या बाकीच्या कामाला सुरुवात करूया.
तर गेले 4-5 दिवस आहे ना प्रॉपर जेवण घरामध्ये बनत नाही आहे, कारण माझी तब्येत बरी नाही आहे. कारण कधी चपातीच नाही बनत तर कधी डाळच नाही बनत, म्हणजे अशा गोष्टी असतात की प्रॉपर म्हणजे आमच्या घरामध्ये संध्याकाळी चपाती, भाजी, डाळ, भात हा हवाच. पण तब्येत बरी नसल्यामुळे मला काही ते शक्य नव्हतं. पण आज विचार केला की आपण मस्तपैकी बनवूया, सगळं फेवरेट फेवरेट डिश बनवूया, म्हणजे सगळं काही नाही पण प्रॉपर एक भाजी बनवूया, चपाती बनवूया, भात आणि डाळ जे नेहमीचं आपलं असतं ते आज प्रॉपर बनवूया. कारण आज पण विकीला अशी आशा असेल की आज पण घरामध्ये जेवण नीट शिजलेलं नसेल, कारण तब्येत दुपारपर्यंत ठीक नव्हतीच, कारण त्यांनी कॉल केला होता मला विचारायला. तर तेव्हा म्हणजे तब्येत ठीक तर तसं बघितलं तर अजून पण नाहीच आहे माझी, पण विचार केला किती दिवस असं झोपून बिपून राहायचं, तर आपण जर फ्रेश राहू तर समोरच्या घरातली सगळी जी माणसं आहेत ती पण फ्रेश राहतील, आणि आपण जर असं लोळत खोलत राहिलो ना तर मग सगळी डिस्टर्ब राहतात. खास करून माझा नवरा खूप डिस्टर्ब राहतो जेव्हा मी तब्येत म्हणजे माझी तब्येत बरी नसते किंवा बबडूची तब्येत बरी नसते, ते स्वतःकडं कमी आमच्याकडे जास्त लक्ष देतात. तर काल पण जाम हट्ट करत होते डॉक्टरकडे चल, डॉक्टरकडे चल, पण असं झालं की कंटाळा आला डॉक्टरांचा, कारण सारखं महिन्यातून म्हणजे किती वेळा डॉक्टरकडे जायचं, किती वेळा वेगवेगळे प्रॉब्लेम घेऊन डॉक्टरकडे जायचं, म्हटलं नाही बस झालं. तर म्हणून काल तर नाहीच गेले डॉक्टरकडे. तर एकतर ते डॉक्टरकडे नेतात तरी आपण जात नाही, आणि त्यात आपण त्यांच्यासमोर लोळत घोळत राहिलं मग ते चुकीचं वाटतंय मला. तर मग मी विचार केला की आज मस्त असं प्रॉपर जेवण बनवूया. तर काय बनवते ते तुम्हाला सांगते. अशी मसाला भेंडी बनवते, चपाती, तिखट डाळ आणि भात, या गोष्टी आता बनवते प्रॉपर. तर मसाला भेंडीची रेसिपी मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, त्याची पण लिंक खाली देईन.
तर बबडूचा खूप जास्त गोंधळ चालू होता, हट्ट करत होता की मला उचलून घे, उचलून घे. म्हटलं ह्याला इथे बसून दे आणि मला माझं काम करून दे, नाहीतर जर त्याच्या मागे लागलो ना तर माझं काम अजिबात होणार नाही आणि जेवणाला 12 वाजतील.
तर मग त्याला असं खिडकीवर बसवले आणि मग माझं आधी पीठ मळून घेते. घरामध्ये आहे ना खूप कमी माणसं असल्यामुळे, म्हणजे बबडूचा काका कामाला जातो, बबडूचे पप्पा कामाला जातात, मग त्याच्यामुळे घरामध्ये कोणीच नसतं बबडूला सांभाळायला. मला एकटीला बघायला लागतं घर पण, त्याला पण. परत आता व्हिडिओ पण करायला चालू केला, त्याच्यामुळे व्हिडिओ पण करायचे असतात. तर थोडंसं कठीण होऊन जातं, कारण तुम्ही बघताय तो किती त्रास देतो.
बाबू थांब ना रे.
मग थोडीशी कधी कधी चिडचिड पण होते, पण ठीक आहे, हे सगळं झालंच, म्हणजे नॉर्मल आहे ते.
ना मला काम उरकून दे ना बाबू, असं नको करू ना. तू खेळ जा ना सोनू, टीव्ही लागते ना तुला. हे भगवान, पोरगा बोलायचं की काय बोलायचं याला? तुला हवंय का हे? देते आणि आता ह्याला इकडून हाकलून लावते, नाहीतर मला हा काहीच करून देणार नाही. हे घे आणि कल्टी मार, चल. तर बबडू शेट आमचे गेलेले आहेत आणि इथे पीठ मळून झालेलं आहे. आता विकीचा फोन आला होता की मी आलेलो आहे, का आणायचं आहे का बाजारातून. तर म्हटलं काय नाही, म्हणजे आता पाणी गरम करत ठेवते मी त्याला, म्हणजे आल्यावर कसं गरम गरम पाण्याने आंघोळ करतील. गीझर आहे पण गीझरचं काहीतरी थोडासा प्रॉब्लेम झाला, तर पाणी व्यवस्थित गरम होत नाहीये. तर मग गॅसवरच पाणी तापत ठेवते आणि एकीकडे डाळ पण शिजत ठेवते, म्हणजे डाळ पण शिजेल. दुसरीकडे भेंडी जी आहे ती धुवून स्वच्छ कट करून घेते आणि मग त्यांना फ्राय करायचंय. तुला नाही, मला आणले ती. द्या मला, द्या, दे दे दे, मला आणले, दे इकडं, मला मला मी बी दे.
Mama, puti.
Mamma फुट्टी.
फोडून देऊ, फोडून दे का मला वाटतं.
थंड नाही ना? ये मी देते, दे.
Mama,
हो हवं तुला, हवं देऊ, देऊ खोलून, खोलून दे मला.
puti. Puti. Guru. Guru. De. Maya.
तर इथे आणले पाणीपुरी, तर आता मस्तपैकी पाणीपुरी खाऊन घेतो आणि नंतरचं जेवण जे आहे ना ते नंतर करते मी, आता बाकीचं राहिलेलं आहे ते.
तर इथे बघा माझी भाजी आहे ना ती एकदम रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती भारी दिसते, म्हणजे बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि जेवायची इच्छा होईल. तर गरम गरम भाजीसुद्धा रेडी आहे आणि इथे डाळसुद्धा रेडी आहे. बघा तिखटवाली डाळ असते ती. इथे भातसुद्धा झालेला आहे आणि इथे चपातीसुद्धा झालेली आहे. तर आता मस्तपैकी आहे ना आम्ही नंतर जेवून घेतलं गरम गरम असं सगळ्यांनी एकत्र बसून.
तर सगळी कामं जी आहेत ना ते आता उरकलेली आहेत, तर निवांत बसलेली आहे. तर खूपदा कमेंटमध्ये आता येतं आहे की ताई तुझी रिंग लाईट जी आहे ती खराब झाली, तर तू नवीन कुठली रिंग लाईट घेतली किंवा त्याची लिंक वगैरे पाठव. तर रिंग लाईट तर मी सध्या अजून घेतलेली नाही आहे, कारण माझा असा प्लॅन आहे की आता घ्यायची ना तर चांगलीच घेऊया म्हटलं. तर मग थोडंसं बघते आधी कसं, म्हणजे कुठली चांगली आहे कुठली नाही, तर थोडंसं मला ते बघायला लागेल. तर म्हणून ती तर अजून घेतलेली नाही आहे. पण मी आहे ना हे घेतलेलं आहे छोटंसं, जे मिनी ट्रायपॉड पण बोलू शकतो आपण त्याला, किंवा सेल्फी स्टिक पण, म्हणजे सेल्फी स्टिक म्हणून सुद्धा याचा वापर होऊ शकतो. फक्त म्हणजे रिंग लाईटमध्ये काय व्हायचं, त्याची हाईट खूप उंच आहे त्याच्यामुळे मला बरं पडायचं. तर हे काय होतं आहे थोडंसं छोटं पडतं आहे मला, मग डब्यावर किंवा खुर्चीवर असं ठेवून सध्या मी काम चलाऊ जुगाड हा केलेला आहे. कारण मला हे कधीपासून आणायचं पण होतं, कारण रेसिपी जेव्हा मी शूट करते ना तेव्हा कसं थोडंसं जवळून पण शूट करायचं असतं, पण रिंग लाईटमुळे म्हणजे रिंग लाईट जी माझी होती ना थोडीशी फोल्ड होत नव्हती पूर्ण, तर मग त्याच्यामुळे रिंग लाईटमध्ये जवळून शूट नव्हतं करतायत, म्हणून मग हे सुद्धा घेतलं आहे मी. तर सध्या आता रिंग लाईट घेईपर्यंत यातूनच Vlog वगैरे शूट करत असते मी.
बाकी जेव्हा घेईन तेव्हा तुम्हाला सांगेनच. जुनी जी रिंग लाईट आहे ना, तर तिचं कसं आहे माहिती आहे का, तिला मी टाकणार तर नाही आहे, तिचं काय करायचं ते बघते. म्हणजे काहीतरी मला असं करायचं डोक्यात आहे, म्हणजे अजून ठरवलेलं नाही आहे की त्याचं काय करायचं. असं काहीतरी करते की ते लाईफ टाईम माझ्यासोबत राहील, कारण तिने खूप जास्त साथ दिले मला जुन्या रिंग लाईटनी. कारण जेव्हा सुरुवातीला मी स्टार्ट केलं होतं ना व्हिडिओ बनवायला, ते एकदम ना कमी किमतीमध्ये घेतलेली होती आणि ती मला इतकी टिकली आहे ना की तुम्ही विचारू नका. आता जवळजवळ 2 वर्ष झाली मी ती वापरते. तर तिला फेकायची नाही, तिचं काहीतरी आपण करूया. बघूया आता कसं डोक्यामध्ये आहे 2-3 विचार, बघूया आता कधी करायला मिळतंय ते. तर ठीक आहे, असा होता आजचा हा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते. तर आजचा जो व्हिडिओ तुम्ही इथेच संपवते. पुन्हा भेटूया एखाद्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.